Music Studio.
राज्याचा युवा खेल मंत्रालय, उच्च व तंत्र शिक्षण विभाग तसेच शिवाजी विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाविद्यालयाच्या सभागृहात जिल्हा युवा संसद भरवले होते. त्याचे उद्घाटन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते संपन्न झाले.
व्यक्तिशः माझ्या वतीने आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने, सर्व स्टुडंट्सच्या वतीने आदरणीय कर्मवीरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि ज्यांनी त्यांचा बहुमोल वेळ देऊन या ठिकाणी संपूर्ण ज्युरी या नात्याने उपस्थित असलेले सर्व ज्युरीचे मेंबर्स, उपस्थित सर्व, आपण आज जरी युवा असला तरी उद्या या देशाचा संपूर्ण भविष्यकाळ त्यांच्या हातात आहे. म्हणजेच आपण सर्व स्टुडंट्स, सर्वप्रथम या ठिकाणी मगाशी देशमुख सरांनी सांगितलं की शिवाजी युनिव्हर्सिटीनी नेमकं YC कॉलेजची किंवा रयत शिक्षण संस्थेच्या कॉलेजची निवड का केली. मी विचार करत होतो तर साधारण मला वाटतंय शिवाजी युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत जवळपास किती 265 असतील ना कॉलेज, 265 कॉलेज आहेत. पण ह्या कॉलेजची मुद्दाहून का निवड केली तर थोडंसं आपण सगळ्यांनी मी विचार करत होतो तर मला असं लक्षात आलं की अण्णांनी त्या काळात एवढी दूरदृष्टी होती की त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम एक संकल्पना मांडली की सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला मुलीला शिक्षण प्राप्त झालं पाहिजे आणि कुठंतरी मोठ्या उंचीवर गेलं पाहिजे. अनेक लोकांनी त्यावेळेस संपूर्ण कौतुक याकरता केलं कारण की कमवा आणि शिकवा ही जी संकल्पना आहे ही त्यावेळेस अण्णांनी त्या काळात राबवली होती. आज तसं पाहायला गेलं तर प्रायव्हेट कॉलेजेस भरपूर आहेत, पण आज रयतचं शिक्षण संस्थाचं जे जाळं आहे खेडोपाडी प्रत्येक म्हणजे शाळेपासून प्राथमिक शाळेपासून कॉलेजेस एवढे आहेत की एवढा मोठा विस्तार ह्या रयत शिक्षण संस्थेचा वाढला आहे. त्याचप्रमाणे मला सांगताना अत्यंत आनंद वाटतो की ह्या संपूर्ण रयत शिक्षण संस्थेचं ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस आमच्या आजी कैलासवासी सुमित्रा राजे यांनी त्यावेळेस अण्णांनी त्यांच्या अण्णांकडे त्या अण्णा त्यांना भेटले होते आणि त्यावेळेस त्यांनी ही संकल्पना मांडली आणि आमचा आजींचा त्यावेळेस हातभार लागला. तसंच आमचे आजोबा म्हणजे आईंचे वडील म्हणजे जशी रयत शिक्षण संस्था या ठिकाणी आहे तसंच नाशिक सारख्या ठिकाणी मराठा विद्या प्रसारक मंडळ ही अशीच एवढी मोठी संस्था त्या भागात आहे. आणि त्यामुळं ह्या संपूर्ण आज या कॉलेजची निवड केली ही अत्यंत रास्त आहे असं मी समजतो. आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की नेमकं आज ही जी जिल्हा युवा संसद भरवली गेली याच्या मागचं कारण काय? याच्या मागचं कारण जर आपण पाहिलं तर एक म्हणजे स्टुडंट्स लोकांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट झाली पाहिजे, एक आत्मविश्वास वाढला पाहिजे वेगवेगळ्या त्याचं, आणि हे जेव्हा आत्मविश्वास वाढतो, कॉन्फिडन्स लेवल जेव्हा आपली वाढती त्यावेळेस मग कुठल्याही तुम्ही कॉलेज जेव्हा संपल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात जेव्हा काम करत असता किंवा ज्या तिथं केवळ काम करून चालणार नाही, ते एक उच्चांक आपण म्हणजे सगळ्यात टॉपमोस्ट पोचलं गेलं पाहिजे, हा ह्याच्या मागचा मूलभूत हेतू आहे. किंबहुना या ठिकाणी आता मगाशी ज्यांनी आता हे मनोगत व्यक्त केलं त्यांचं, पण अत्यंत थोडक्या पण मोजक्या शब्दात त्यांनी केलं. खरोखर म्हणजे आपल्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आपण एक सगळ्यांनी विचार केला पाहिजे की शिक्षण हे प्रत्येकाला वाटतं की आपण शिकलं पाहिजे, पण काही ठिकाणी आपल्याला माहीत आहे परिस्थितीमुळं लोकांना शिक्षण घेता येत नाही, तर काही ठिकाणी भौगोलिक परिस्थितीमुळं, कारण की कुठेतरी खेडोपाड्यात लांब असतं, डोंगरी भाग असतो, शिक्षण तिथं म्हणजे प्राप्त करणं दुर्मिळ असतं किंवा करता येत नाही. त्यामुळं आपण सर्वांनी स्वतः तुम्ही नशीबवान आहात की आज तुम्हाला चांगल्या प्रकारे शिक्षण तुमच्या आईवडिलांच्यामुळं असेल, तुमचे शिक्षक लाभलेले सर्व शिक्षक मंडळी असतील, ह्या लोकांचं आज मोठं योगदान आहे तुम्हाला सर्वांना घडवण्याच्या मागचं. आणि कुठंतरी आता आपण त्याचा जास्तीत जास्त त्याचा फायदा स्वतःच्या करता करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. युवा संसदेत नेमकं काय होतं, मला ह्या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की अलीकडं आपण पाहतो की एखादा इश्यू असेल, कुठला पण इश्यू घ्या, त्या इश्यूचा नॉन इश्यू कसं होईल असं मग मीडिया असेल किंवा बाकीचे बरेचसे जे काही संसदमध्ये असतील किंवा बाकी जे पॉलिटिक्समध्ये असतात, पण आपण सगळ्यांनी एक विचार करणं गरजेचं आहे की तुम्ही लोक तसं करू नये, कारण की जो इश्यू आहे तो इश्यूच घेतला पाहिजे. मग चाइल्ड अब्यूज असेल किंवा मग आता आतंकवादाचा विषय असेल किंवा बाकी जे काय असे अनेक इश्यूज आहेत, आणि ह्याच्यावरती थोडासा विचार करून आपण आपलं योगदान काय दिलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, ह्या हिशोबाने आपण वाटचाल जर केली तर खऱ्या अर्थाने एक चांगलं जन्माला आल्यासारखं आपल्या जीवनात काहीतरी आपण सार्थक केलं याचं समाधान आपल्या सगळ्यांना मिळतं. संसदेत आता मी जवळून फार लोकांना, माझे अनेक बरेचसे मित्रमंडळी आहेत, वेगवेगळ्या पक्षातले आहेत, वेगवेगळ्या राज्यातले आहेत, आणि मी नेहमी सांगत असतो की कुठंतरी आता ज्या ज्या अंतःकरणातनं लोकांनी आपल्याला निवडून दिलंय त्यांच्याकरता आपण काहीतरी केलं पाहिजे. पण प्रत्येकाला आता सोशल आउटलुक थोडासा कमी झाला आहे असं मला वाटतं आणि संपूर्ण पॉलिटिक्स आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळं तुमचं हातात आहे. आज लोकशाही सशक्त करण्याचं काम हे तुम्ही लोक करत असता, कारण शेवटी मी एकट्या माझ्या मतावरती निवडून जाऊ शकत नाही, कोणीच जाऊ शकत नाही. तुमच्यासारखे लोक ज्यावेळेस मतदान करतात तेव्हा विचारपूर्वक केलं पाहिजे. किंबहुना मगाशी <clears throat> ज्यावेळेस माझ्या हस्ते काही ठराविक स्टुडंट्सला स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे मध्ये ज्यांनी हे म्हणजे ते पास झाले किंवा त्यात त्यांनी चांगले मार्क्स मिळवले, <clears throat> त्यांचा सत्कार झाला. ते करत असताना मी विचार केला मनातल्या मनात, बरं झालं त्यावेळेस स्क्रीनिंग टेस्ट नव्हती, आता मला नाही वाटत मी आज तुमच्यासारखं तुमच्यासमोर आज उभा असतो. आणि खरोखर म्हणजे करण्यासारखं भरपूर आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, where there's a will there's a way. आणि त्यामुळे तुम्ही ह्याच्यातनं जास्तीत जास्त फायदा घ्यावा, जास्तीत जास्त आपल्या देशासाठी काहीतरी आपण आपलं परतफेड केली पाहिजे. ह्या हिशोबाने आपण सगळ्यांनी एक विचार मनात कायम ठेवला पाहिजे. पूर्वीचा काळ जेव्हा होता त्यावेळेस आपण जर पाहिलं तर एक सोशल आउटलुक, समाज केंद्रित असं एक विचार होता. पण अलीकडं कॉम्पिटिशनमुळं असेल किंवा काय मला माहीत नाही, पण बऱ्याच वेळा विचार करतो अलीकडं व्यक्तिकेंद्रित विचार हे ठिकठिकाणी आपल्याला आवर्जून पाहायला मिळतात. मी माझ्यासाठी, मी हे ते, म्हणजे समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हा विचार तुम्ही नेहमीच आपल्या मनात ठेवत जा. आपण नेहमी सांगत असतो की आपला देश हा भारत ही सगळ्यात मोठी जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. हो खरं आहे, पण ही लोकशाही एवढे वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक ह्या संपूर्ण देशात असून सुद्धा सगळ्यात मोठी लोकशाही जेव्हा आपण त्याचा विचार करतो त्यावेळेस थोडंसं आपण विचार केला पाहिजे की ही जर लोकशाही आपल्याला अबाधित ठेवायची असेल तर आज आपल्यामध्ये देशामध्ये जे आपल्याला कॉन्स्टिट्यूशन असेल किंवा प्रिएम्बल असेल, 7 जे फंडामेंटल राईट्स असतील, याचा तुम्ही जर बारकाईने विचार केला तर वेगवेगळ्या देशांमध्ये काही ठिकाणी प्रेसिडेन्शियल टाईप गव्हर्नमेंट असतं, काही ठिकाणी आपलं पार्लमेंटरी टाईप आहे. आणि त्यामुळं संपूर्ण इतर काय काय देशांमध्ये तर आर्मीचं गव्हर्मेंट म्हणजे लोकशाही फक्त मला वाटतं काय नावापुरतं, फक्त नावासाठी असते, कारण की आर्मीचं कधी ते टेकओव्हर करू शकतात, तशी परिस्थिती आपल्या देशात नाही. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी जी त्यांनी घटना लिहिली, त्यांनी वेगवेगळ्या देशांमधले जे काय चांगले चांगले जे म्हणजे तिथले त्या त्या त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमधले जे चांगले महत्त्वाचे जे मुद्दे होते ते एकत्र करून अशा प्रकारे आपलं कॉन्स्टिट्यूशनची हे लिहिण्यात आलं. आणि ते कॉन्स्टिट्यूशन अबाधित ठेवणं हे तुमच्या आमच्या सगळ्यांची संयुक्त अशी जबाबदारी आहे. आणि या युवा परिषदेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने म्हणजे मला असं वाटतं की आपण सर्वजण आपल्यापैकी काय लोक पुढं आले पाहिजे. चांगल्या प्रकारे आज याची आवश्यकता आहे देशाला. वेगवेगळ्या केवळ महाराष्ट्र नाही तर या संपूर्ण देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमधनं चांगले लोक पुढे याची गरज आहे. सशक्त असे लोकशाही जर ठेवायची असेल भारताची तर तुमच्यासारख्यांची सर्व, तुम्ही आज जरी तरुण असला तर एक पर्सनॅलिटी तुमची डेव्हलप झाल्यानंतर म्हणजे what I can do for, म्हणजे म्हणे ना, ask not what the country is going to do for us, ask what I can do for the country. ही एक काय मी ब्रीदवाक्य तुमच्या मनात ठेवावं. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, मला याला थोडासा वेळ झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की येत असताना खंडाळा ठिकाणी जरा ते लोक भेटले होते, त्यांचे काय अडीअडचणी होत्या, त्यामुळं वेळ झाला. तरी देखील आपण थांबलात. मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि मला आज या संपूर्ण कार्यक्रम, या चांगल्या अशा या उपक्रमाला, म्हणजे तुम्ही जरी युवा परिषद जरी म्हणत असला संसद, तरी याच्या माध्यमातून आपण आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करावी. कारण एक लक्षात घ्या, आपण जगात सगळंच काय विकत घेऊ शकत नाही. काही गोष्टी असतात ते आपण किती जरी पैसे मोजले तर त्या परत परत येत नाही. आणि त्यात सगळ्यात मोठी महत्त्वाचं म्हणजे वेळ. एकदा आपण वेळ जर वायफळ खर्च केला आणि तो जर सत्कामी जर वापरला नाही तर तुम्ही किती जरी म्हणला विचार केला की आपण नाही, आपण ते करायला पाहिजे होतं, एकदा वेळ गेली परत येत नसती. आणि त्यामुळं काळजीपूर्वक तुम्ही सर्वांनी वेळेचं संपूर्ण नियोजन करणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही पाहिलं, हे का आवर्जून सांगावंसं वाटतं की अनेकदा आपण पाहतो की आपण जर त्या त्यावेळेस आपण दुर्लक्ष जर केलं तर मग फक्त आपण काय करू शकत नाही, फक्त मग पश्चाताप पलीकडे काय करू शकत नाही. आणि एक आपण सगळ्यांनी विचार हा नेहमीच तुम्ही उराशी बाळगला पाहिजे की ऑपॉर्च्युनिटी जी असते ना, ऑपॉर्च्युनिटी नॉक्स ओनली वन्स. आणि ती जर तुम्ही ऑपॉर्च्युनिटी जर गमावली कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही भविष्यकाळात ज्या ज्या ह्याच्यात क्षेत्रामध्ये तुम्ही काम करणार असाल किंवा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही हे करणार असाल, सायन्स टेक्नॉलॉजी असेल किंवा रिसर्च हे ते पॉलिटिक्स स्पोर्ट्स ह्याच्यात जे काय असेल ह्या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही वेळेचं नियोजन जर केलं नाही तर काही होऊ शकत नाही. आणि आवर्जून आता तुमच्याकडे तर ते संपूर्ण इंटरनेट आणि हे आहे. मी खरोखर म्हणजे तुम्हाला म्हणजे मी आवर्जून का सांगतोय की तुम्ही फार मोठे, एवढे मोठे सगळेजण झाला पाहिजे की तुमच्याकडं बघून, पण एवढं पण मोठे होऊ नका की माझी मान तुटल, नाही तर असं बघत बसेल. चेष्टेचा भाग झाला, पण खरंच एक फॉर्च्यून 500 नावाचं एक पुस्तक दरवर्षी पब्लिश केलं जातं आणि त्याच्यात जगातले 500 श्रीमंत लोकांची संपूर्ण त्यांचं संपूर्ण ह्याचा प्रवास, काय त्याला म्हणतात, जीवनाचा संपूर्ण प्रवास आणि कसं आपण तिथपर्यंत कसं पोचलो ह्याच्यावरती 2-3 पानाचं हे असतं, ते जरूर आपण वाचा, कारण की त्याच्यात तुम्हाला प्रेरणा मिळेल. ह्या 500 लोकांपैकी जवळपास 495 म्हणा किंवा जास्त ही जी लोकं आहेत, हे लोकांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं. काय काय लोकं तर त्यांना शिक्षण पण मिळालं नाही, फुटपाथवरती हे करून झोपून दिवस काढलेत आणि आज त्या ठिकाणी. आणि जर ते करू शकत असतील तर मग तुम्ही काय का करू शकत नाही, आपण का करू शकत नाही, मी का करू शकत नाही, असं आपण तुम्ही सगळ्यांनी असा विचार उराशी बाळगला आणि उद्दिष्ट आपलं निश्चित केलं. कारण शेवटी प्लॅनिंगशिवाय आपल्याला काय करता येत नाही. उद्दिष्ट निश्चित जर केलं तर मी सांगतो आपल्याला, उद्या त्या पुस्तकात मला सुद्धा तुमच्यापैकी अनेकांची नावं त्या ठिकाणी आले पाहिजे, असं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलात आणि मला खरोखर काय बोलू, मला तर तुमच्याकडे इथं आल्यानंतर असं वाटतं, एक सांगतो, एक कळकळीची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कोणीतरी जरा टाईम मशीन इन्व्हेंट करा आणि जर झालं असतं तर आज मी इथं नसतो, मी तुमच्याबरोबर तिथं बसलो असतो. पण वेळ आणि काळ कोणासाठी थांबत नाही. माझ्याकडनं जे जे म्हणून काय सहकार्य लागेल ते करण्यात मी कुठेही कमी पडणार नाही, एवढं या ठिकाणी आश्वासन देतो.
आणि पुढच्या बऱ्याच मीटिंग्ज आहेत, त्यामुळं खरं तर मी थांबलो असतो, पण वेळ पुरणार नाही. त्यामुळं आपलं तुमचं जे काय आता हे युवा संसद चालू आहे त्याचा मनापासून मी शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना, खास करून सगळ्या स्टुडंट्सला, ज्युरीला, सर्व जे आपले प्राध्यापक, जे काही टीचर्स आहेत त्या सर्वांना. आणि आवर्जून या ठिकाणी प्रेसचे जे काही जे प्रेस रिपोर्टर्स आहेत त्यांना मी आवर्जून विनंती अशी करेन की ही जे इव्हेंट आहे ते चांगल्या पद्धतीने हायलाईट करा. त्याचं प्रसार करणं हे ती जबाबदारी तुमची आहे, जेणेकरून बाकीच्या ठिकाणी सुद्धा जे काही मुलं आहेत, मुली जी आता इथं नाही आहेत, म्हणजे येऊ शकले नाही किंवा आले नाही, त्यांना सुद्धा ते चांगल्या प्रकारे बघायला मिळेल. परत मला माहीत आहे कोणतरी असणार सुनील सारखं मनातल्या मनात म्हणत असणार, प्रसार करा म्हणजे स्वतःचं भाषण सगळीकडं हे माझं भाषण दाखवलं नाही तरी चालेल, पण ह्या कार्यक्रमाचं संपूर्ण प्रसार हा होणं गरजेचं आहे. फार बोलत नाही, पण ईश्वरांनी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना फार मोठं खूप खूप भरभरून आयुष्य लाभो, आरोग्य आपलं व्यवस्थित <clears throat> राहिलं पाहिजे आणि भरपूर मोठे व्हा, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय सातारा, जय संस्कृत.
या समारंभाचे प्रमुख पाहुणे आपले दैवत सातारा जिल्ह्याचे महाराज, सातारा जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आपल्या मनोगतामध्ये उद्याचा भविष्यकाळ म्हणजे आपण युवक आहात, रयतेचा शिक्षण क्षेत्रामध्ये असलेल्या कार्याबद्दलचा त्यांनी आढावा घेतला. त्याचबरोबर त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यांच्या आजी आणि तीर्थस्वरूप अण्णा यांच्या भेटी, अण्णांनी आणि आजींनी या महाराजांच्या घराण्यांनी केलेली या संस्थेसाठी जी काही मदत होती त्याचाही त्यांनी थोडक्यात आढावा घेतला. या जिल्हा युवा संसदमध्ये विद्यार्थ्यांच्यामध्ये पर्सनॅलिटी कशी वाढते, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल कशी वाढते, जिल्हा युवा संसदेचा हेतू विशद केला. संसदेत नेमकं काय चालतं, युवा पिढीला देशाने काय केलं यापेक्षा मी देशासाठी काय करणार आहे. त्याचबरोबर युवा संसदेस दिवसभर चाललेल्या कार्यक्रमास महाराज साहेब किंवा आपलं दैवत यांनी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं मी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं मनपूर्वक आभार मानतो.